तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा युवा सेना जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचा शिवसैनिकांकडून तीव्र शब्दात निषेध दोन दिवसात आम्ही सर्व शिवसैनिक प्रशासनाला अल्टिमेटम देतो अन्यथा आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही समर्थ आहोत प्राचार्य संजय देशमुख सर सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची पुतणी युवा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील यांची गाडी फोडण्यात आली आहे गाडी क्रमांक एम एच पंचेस यू एकोणीसशे एकोणतीस असा असून माझे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या गा कार्यालयासमोर उभ्या असलेल्या फॉर्च्युनर गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे त्यामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे माझे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या यांचे पुतणे युवा सेवासेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील यांच्या कारवर अज्ञातांनी दगडफेक केल्याने शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले आहेत था। विशेष म्हणजे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयासमोरच ही कार लावण्यात आली होती त्या कारच्या मागील बाजूस असलेल्या काचेजीवर दगडफेक करून ती काच फोडण्यात आली माझे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सांगोला येथील कार्यालयासमोर त्यांचे पुतणे युवासेना शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील यांची गाडी अज्ञात तरुणाने दगड दगड मारून फुडली विशेष म्हणजे या वेळेला कार्यालयात माजी आमदार शाजीभाऊ पाटील यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असताना हा प्रकार घडला मात्र दगड मारला मारणारा तरुण पळून गेल्याने आता सी सी टी व्हीच्या सहाय्याने पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे आमदार शाजीबाबू पाटील हे कार्यालयात नसताना हा प्रकार घडला असल्याने यामुळे या घटनेचा या सांगोल्यात शिवसेनेकांकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी एकत्रात आलेलो आहे मंडळींना आणि प्रशासनाला एक विनंती करायची आहे की जे आरोपी आहेत आरोपी जर तुम्हाला सापडत नसेल तर जी जबाबदारी द्या अगदी चोवीस तासाच्या आत तो आरोपी आणून तुमच्यासमोर हजर करतो आणि इथून पुढं जर काही अशा प्रकारचे अनुचित प्रकार घडले तर निश्चितपणे या सर्व बाबीला या सांगोल्याचं सा प्रशासन जबाबदार असेल आणि त्यामुळं ज्या गोष्टीची जबाबदारी प्रशासनानं घेऊन तात्काळ त्या आरोपींना अटक करावी अन्यथा अटक न केल्यास हे आंदोलन आमच्या पातळीवरती शिवसेनेचं आंदोलन काय असतंय हे दाखवून देण्याचं काम या ठिकाणचे या तालुक्याचे शिवसैनिक करून देतील अशा पद्धतीची मी प्रशासनाला विनंती करतोय की अतिशय कमीत कमी वेळेत हे सर्व आरोपी पकडण्यात यावेत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून योग्य ती शिक्षा त्यांना देण्यात यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आम्ही करतोय यासाठी आम्ही आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहे तरी त्या गोष्टीची गांभीर्यपूर्वक प्रशासनानं काळजी घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगोला तालुक्यातील प्रत्येक गावानं प्रत्येक व्यापाऱ्यानं प्रत्येक समाजातल्या व्यापाऱ्यानं आपली दुकाने बंद करून सर्वात मोठा निषेध या सांगोला तालुक्यात नोंदवला गेलेला आहे खरंतर आमची प्रशासनाकडे मागणी आहे की सो सांगोला तालुक्यातील सांगोला तालुक्यामध्ये सागरदादा पाटील यांच्यावरती जो हल्ला केला आहे तो नियोजित कट आहे आणि त्याची पाळमुळं शोधण्याची गरज आहे पाळमुळं शोधत असताना सागरदादा पाटील यांना संरक्षण देण्यात यावं ही मागणी या ठिकाणी मी प्रशासनाला करतो जर ह्या सांगोल तालुक्यातल्या प्रशासनाला त्यांच्यावरती कारवाई करता येत नसेल सापडत नसतील तर सोलापूर जिल्हा अधीक्षकांच्या वतीनं वेगळी टीम या ठिकाणी मागवावी आणि त्या हल्लेखोराला शोधून त्याची पाळ मुळ शोधण्यात यावी एवढीच मी विनंती या ठिकाणी आमचे नेते सागरदादा पाटील यांच्या गाडीवर जो हल्ला करण्यात आलेला आहे मी सगळ्यांना एकच आवाहन करतो जन कुणी केलेला आहे उलट पांड पाडायची सुरुवात करू नका जर दादागिरी अशी कपून घेतली जाणार नाही दादागिरी आणि शिवसैनिक वार बेट्या अरे वार करून ही शिवसेना आम्ही उभी केलेली माणसं आहे जर ही अनुचित प्रकार जेणे कुणी केलाय जर हल्ले करतो ती जर आवला जर सापडली गेलेली नाही तर याद राखा दादागिरी काय असेल ती पूर्ण आम्ही शिवसेना दाखवून देऊ आणि ही जे हल्ला केलाय ना, के ना पाठीमागून मागून हल्ला करणारा मर्द नसतो द तर समोर येऊन काय करायचं ते करून दाखवा मग दाखवतो शिवसैनिक काय चीज आहे ते शिवसेनेचे कार्यक्षम नेते जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याला सर्वप्रथम मी कल्लासवासियांच्या वतीने जाहीर निषेध करतो ह्या सांगोल तालुक्याची परंपरा आहे कुणीही असले प्रकार अनुचित ह्या अगोदर झालेले नाहीत आता या तालुक्याचं परिवर्तन मोगलशाहीकडे चाललेलं दिसतंय माझी नूतन आमदारांना विनंती आहे आपण जर ह्या खोडामोळाकडे जर गेला नाही तर उद्या तुमच्यावर सुद्धा अशा प्रकारचे हल्ले होतील ह्याचा एक इशारा तुम्ही समजून चाला कारण ह्या सगळ्याची जळं मुळं जे काय कुछ ते तुमच्यापासूनच येते कोण डायरेक्ट आरोप करणार नाही पण आज सुनील पवार निश्चितपणाने आरोप करील आमदार साहेबांनी असं कुठलंही कृत्य केलं नव्हतं आपण ह्या निश्चितपणाने याचं जाणं म्हणून आपल्यापासून आलेलं आहे जर आपण ह्याच्यावरती नियंत्रण नाही केलं तर ह्याची बौगत्र तुम्हाला करावं लागतील आज तालुक्यात अनेक गावावरती गुन्हे झाले मोगलशाहीचं स्वरूप येते एखाद्या मतदारानं मतदान नाही केलं तर त्याच्यावर अटॅक केला जातोय ह्या बाबतीत आपण लक्ष देणं गरजेचं आहे जर नाही केलं तर निश्चितपणानं तुमच्यावर सुद्धा हल्ले केले जातील ही बाई देतो आणि ह्या पुढे जर हल्ले केले तर त्याचं भोगण्याचं तुम्ही तयारी ठेवावी एवढीच विनंती करतो आणि कालच्या झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो शिवसेनेचे नेते जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सागरजी पाटील यांच्यावरती काल एक वेगळ्या पद्धतीनं बॅड हल्ला करण्याचं नियोजन केलं होतं सुदैवानं सागर पाटील गाडीमध्ये नव्हते मला शंका या ठिकाणी असे मित्रांनो की एकोणीस एकोणतीस ही पाटील कुटुंबातील सगळीजण गाडी वापरतात ह्या नंबरची गाडी हा सागर पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता त्यांचा विजय पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता किंवा सागर पाटलाच्या बंधूवरती होता का दस्तकुत बापूवरतीच हल्ला करायचं यांचं नियोजन होतं याची या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या युवकांना शंका आहे शिवसैनिकांना शंका आहे मला एवढं या ठिकाणी म्हणायचं आहे की काही गाड्यांना असं वाटायला लागलं एवढ्या गुदगुले व्हायला लागलेत की आम्ही काहीतरी वेगळं करतोय आम्ही काहीतरी गुंडा आहे आम्ही कोणतरी वेगळा आहे आमच्याकडे सत्ता आहे अशा पद्धतीचं कोणाच्या जर डोक्यात हे लागले आणि जरी दगड फेकणाराचं हात दिसत असला आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तर त्याच्या पाठीमागं जे सडकं डोकं आहे ते प्रशासनानं लवकर त्वरित शोधून काढावं जर प्रशासनानं आज या ठिकाणी आमचा नेता बापू आहेत सागरजी पाटील आहेत यांच्यावरती हल्ला करण्या काही जणांची मजल जाते याचा अर्थ तालुक्यातून बरच लोकांचा पाठिंबा त्याला असू शकतो याची आम्हाला शंका आहे सगळ्याला शंका आहे ना या गोष्टीबद्दल आम्हाला ही शंका आहे काल शंभूराज देसाई साहेब असतील या ठिकाणी शिवसेनेचे आमचे श्रीकांत दादा असतील या सगळ्यांनी सागरजी पाटलांना कॉल केला बापूंना कॉल केला बापूंनी अगदी दवाखान्यातलं काम सोडून सुद्धा या ठिकाणी बापू आज पुन्हा तालुक्यात माघारी आले हा दगड सागरपाटलाच्या गाडी येऊन आहे तर सगळ्या शिवसैनिकाच्या हृदयावर दगड मारलेला आहे याची त्यांनी सगळ्यांनी जेवावी मला एवढंच या ठिकाणी प्रशासनाला पत्रकार मित्रांना सांगायचं आहे की दगड टाकण्याची संस्कृती या तालुक्याला नव्हती दगड कुणीही हातात घेतला नव्हता पण निश्चितपणे दगडांना सुरुवात तुम्ही केली आहे हे खूप तालुक्याच्या विकासाचं धोरण नाही ज्या माणसानं दगड टाकलाय त्याला माझं सांगणं आहे ज्याच्या डोक्यानं हा दगड या ठिकाणी टाकला एवढंच आहे दगड झेलण्याची या शिवसैनिकाची क्षमता आहे प्रशासनाला हात जोडून विनंती आहे दोन दिवसामध्ये ज्या गड्यानं दगड टाकला आणि ज्या डोक्यानं हा दगड टाकायला लावला त्या दोघांचा शोध लावा आणि या तालुक्या पुढं दूध का दूध आणि पाणीचं पाणी करा नसल तर शिवसेना युवा सेना या तालुक्यात गावागावात कारापुढे रस्त्यावरती अंगणात एवढी मोठी आंदोलन उभा करल एवढा मोठा तांडव उभा करल की तुम्हाला तुमच्या दोन पिढ्या सुद्धा इसारणार नाही त्या हा दगड तुम्ही शिवसेनेवरती मारलाय आमच्या नेत्यावरती दगड मारलाय हा दगड खपवून घेतला जाणार नाही आणि तालुक्यातल्या सगळ्या तळागाळातल्या गावखेड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत आमचं सांगणं आहे की भैयाच्या गाडीवरती दगड मारून सुरुवात त्यानं केली आहे पण तालुक्यातल्या एकाही कार्यकर्त्याच्या डोक्याच्या केसालाही धक्का लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे दोन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो या ठिकाणी शिवसेनेच्या युवासेनेच्या वतीनं दोन दिवसात या प्रकरणाचा छडा लावला ठीक नसेल तर तालुक्यातन सगळ्या शिवसैनिकांनी या सांगोल्याच्या चौकात येऊन एवढा मोठा तांडव करायचा आहे की शिवसेना काय असते की प्रशासनाला आणि या दगड टाकणाऱ्या गड्याला सगळ्याला दाखवून आहे आणि मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो आपण सगळ्या शिवसैनिकांनी प्रशासनाला दिसल अशी घोषणा देऊन निषेध करायचा आहे छत्रपतीस सागरपाठ तुमची गाडी आहे विजय गाडी आहे तुमच्या कुटुंबाची गाडी आहे नेत्यावरती शिवसेनेचा लोक असणाऱ्या नेत्याच्या गाडीवरती नेत्याचा प्रेम करणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागून देऊन चालणार नाही ती सगळी जबाबदारी आम्ही शिवसैनिकांची राहीन आणि मी या ठिकाणी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती करतोय बापूंना तर संरक्षण आहे पण बापूच्या संपूर्ण कुटुंबियांना सागरजी पाटील त्यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण द्या तालुक्यातल्या वेगळ्या विचाराचं सडक राजकारण कुठतरी चालू हे आमच्या लक्षात याय लागले आणि अशा या प्रवृत्तीने जेणे केला त्याचा जाहीर निषेध करतो या कुटुंबाला पोलीस प्रशासनानं संरक्षण द्यावं आणि दोन दिवसात छडा लावावा ही आम्ही या ठिकाणी विनंती करतो साहेबांना बोलून आम्ही बघितलं तर वाटू शकतं की या माणसाचं शत्रू असणं शक्यच नाही असे सागर पाटील यांच्या गाडीवर काल जो हल्ला झाला त्याचा मी सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि सांगोला शांतता कमिटीच्या वतीनं पहिल्यांदा जाहीर असा निषेध करतोय कारण एक व्यक्तिमत्व कसं असावं हे सागर पाटलाकडे पाहिलं तर लक्षात येतं पाच वर्षाची आमदारकी असेल वडिलांचा जन्मापासूनच राजकारण असेल कुठेही कोणत्याही माणसाला न दुखवण्याला हा, हा माणूस आणि आज या माणसाच्या गाडीवर जो हल्ला होतोय आणि हे गेल्या वीस तारखेच्या मतदानानंतर अगदी पंधरा ते वीस दिवसात हे घडतंय हे खरंच तालुक्याच्या तालुक्याला कधीही भूषाणा हो नाही आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे गेल्या पंचावन्न वर्षाचं राजकारण असेल आपणच पाच वर्षाचं राजकारण असेल कुठंही कुठल्याही शिवसैनिकच काय तर सांगोट्यातल्या कुठल्याही चिगोल तालुक्यातल्या कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला कुठेही दगा फटका झालेला नाही आणि आज जर सागर पाटलांवरती दगा होत असेल सागर पाटलांच्या गाडीवर दगा टाकला जात असेल तर या सांगोला तालुक्यातला सर्वसामान्य माणूस सर्वसामान्य महिला सर्वसामान्य विद्यार्थी सुरक्षित नाही आणि त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची आणि नूतन आमदार साहेबांची आहे शांतता कशी ठेवायची कशी राबवायची आपल्या लोकांना कसं शांत करायचं या प्रशासनाला कसं राबवून घ्यायचं ही सगळं नियोजन त्यांनी करावं आणि अशा पद्धतीची घटना घटना पुन्हा होणार नाही आणि त्याला का लोकांच्या समोर हजर करावं अशा प्रकारची विनंती करतोय आणि या घटनेचा जाहीर असा निषेध करतो गेल्या तीस ते पस्तीस वर्षात आम्ही राजकारण करत असताना राजकारण करत असताना कधीही प्रकार झालेला नाही तर मी साहेबांना आज एक विनंती करणार आहे आमच्या शिवसेनेच्या सर्व पार्टीच्या वतीने विनंती करणार आहे या माणसाचा आपण जास्तीत जास्त लवकर शोध घ्यावा नसेल तर आम्हाला त्याचा शोध घेण्याची परवानगी द्यावी आणि आपण कुठलीही असली घटना सहन करणार नाही गेल्या चाळीस वर्षात आम्ही कुठलेही सहन केलं नाही या पुढेही असली घटना आम्ही सहन करणार नाही आम्ही कोणावर अन्याय केला नाही आमच्यावर झालेला अन्याय कधीच आम्ही सहन करणार नाही आज मी जाहीरित्या सांगतो आणि या केलेल्या घटनेचा आणि ज्यांनी केले त्यांचा मी जाहीर निषेध करून आजपासून दोन दिवसात याचा निर्णय नाही झाला तर आपण आपापली गाव जागच्या जागेला बंद करून बंद पाडू आणि तालुक्यात बी येऊन तालुका बंद पाडू एवढं मी साहेबांच्या समोर आज आव्हान करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज